कोणी जरा जास्तीच गाजलेली आहे त्याच याचं कारण असं आहे की अजितदादा आहेत तिथेच पवार साहेब आहेत खेरद पवार साहेब एक आहे की इतरांपेक्षा ज्या माळेगाव साखर कारखान्याचे जे आहेत साखर कारखान्याच्या बँका ज्या निवडणूक होत असतात मार्केट कमिनीच्या जा। कोणी जरा जास्तीच गाजलेली आहे त्याचे याचं कारण असं आहे की अजितदादा आहेत तिथेच पवार साहेब आहेत खेरत पवार साहेब सुखले असुळे आहे त्याच्यामुळे त्याला थोडस जास्ती रंगच भरलेली आहे आणि हे आता यारच जे स्वरूप जेव्हा निवडणुकीसारखं स्वरूप होतं त्या थोडेसे आरोप प्रत्यारोप होतात पण तिथल्या लोकांना चांगलं माहिती आहे की कोण चांगला कारखाना चालू शकतो जास्तीत जास्त उसाला भाव कोण चांगला देऊ शकतो ते लोक ठरवत हो नाही आणि आज मला वाटतं उद्या शेवटचा दिवस आहे ते जे काय मला माहिती नाही मी वर्तमानपत्र वाचतो पण ते जे जे निवडणुका घेणारे जे काही शासन असेल आणि काय असेल ते त्याच पाच काय करायचं ते बघा